नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड बाबत निकालाबाबत मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री जे की तानाजी सावंत यांनी महत्त्वाची माहिती दिलेली, ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड साठी या ठिकाणी परीक्षासुद्धा झालेली आहेत. पहिली आन्सरशीटसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जे की आपली सेकंड आन्सरशीट आहे, सेकंड आन्सरशीट 27 तारखेला किंवा या ठिकाणी मित्रांनो 25 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत कधीसुद्धा या ठिकाणी आपली सेकंड आन्सरशीट येऊ शकते. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याचे जे काही आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत साहेब यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की आम्ही येत्या जानेवारी महिन्यामध्ये आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड या ठिकाणी विद्यार्थ्यांना जॉईनिंग देणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचा जो काही निकाल असणार आहे, तुमची जी काही फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती जानेवारीच्या 5 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत कधीसुद्धा लागू शकते. म्हणजे जानेवारीच्या 26 तारखेपर्यंत आरोग्य विभाग भरतीमध्ये जवळपास मित्रांनो 10,000 प्लस पदाची भरती या ठिकाणी केली जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री जे की महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेली आहे. आणि लवकरच मित्रांनो ही भरती प्रक्रियासुद्धा पूर्ण केली जाणार असल्याची माहिती आज त्यांनी कोल्हापूर येथे बोलताना केलेली आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जानेवारी महिन्यामध्येच तुम्हाला या ठिकाणी नियुक्तीही भेटणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.